हाय सर्वांना. तर आम्ही निघालो होतो आज गावी आणि गावी जाताना म्हटलं चला सर्वांना सांगावं की गाव म्हणजे माझ्या वडिलांचं गाव आणि वडिलांच्या गावी जायला खरं तर खूप आनंद वाटतो. लहानपण सगळं तिथेच गेल्यामुळे ती एक ओढ आहे की आपण गावाला गेलो पाहिजे. आणि सध्या तर आई वडील सर्व माझ्या जवळच राहत असल्यामुळे गावाकडे तर कोणी राहत नाही, पण तिथे घर, शेती तर सगळं असल्यामुळे आम्ही तिकडे निघालो होतो. आणि भाऊ आला की ते जातात गावी, पण माझं फारसं काही जाणं होत नाही. 6 महिन्यापूर्वी मी गेले होते. मग आता यावेळेस म्हटलं चला मी पण येते. तर हा जो रस्ता आहे हा माझ्या गावचा रस्ता आहे आणि सध्या उन्हाळा असल्यामुळे पाणीच नाही आहे इकडे. काही ठिकाणी पाणी आहे, कारण त्या लोकांनी नदीच्या सायपन ह्या खूप लांबपर्यंत नेल्यामुळे त्यांना पाणी आहे, पण काहींना पाणीच नाही आहे. एक पट्टा हा पूर्णपणे ओसाड आहे आणि एक पट्ट्यामध्ये पाणी आहे. आणि या गावचे लोक खूप छान शेती करतात. आम्ही नवीनच गाडी घेतल्यामुळे सुरुवातीला दर्शन घेण्यासाठी आम्ही गावामध्ये गेलो. गाव हे डोंगराच्या कडेला असं म्हणजे डोंगराच्या तळामध्येच बसलेलं आहे हे गाव. आणि या गावात यावर्षी हे मंदिर जे आहे हे नवीनच बांधलेलं आहे. खूप छान मंदिर बांधलं गावामध्ये. तर त्यावेळेस काही कोणी आलं नव्हतं, पण भाऊ आला तर मग तो आईवडिलांना घेऊन सर्वप्रथम दर्शनाला मंदिरातच आम्ही आलो, घरी काही गेलो नाही. मग मंदिरामध्ये दर्शन घेतलं तर हे खूप छान मंदिर वाटलं मला. मग मी इथे म्हटलं चला सर्वांना दाखवावं हे मंदिर. आणि याच्यामध्ये देवी देव असं सगळंच आहे. आणि 11-12ची वेळ असल्यामुळे मंदिरात खूप शांतता होती. तर खूप छान मूर्ती अशा काचेमध्ये ठेवलेल्या आहे. मग निवांत दर्शन झालं मंदिरामध्ये. आणि कसं हे आपल्या गावातली एक मंदिर, हे सगळ्या गोष्टी छान वाटतात बघायला. आणि गावामध्ये एक जुनं वडाचं झाड पण आहे, चौकडून डोंगर आहे आणि अशा पद्धतीने हे गाव आहे. तर हे सर्वजण थोडंसं मंदिरापुढे 5-10 मिनिट बसले, नारळ वगैरे खाल्ल्यानंतर, प्रसाद घेतल्यानंतर. आणि आई वडील माझे खूप खुश होते. तर म्हटलं परत एकदा आपलं गाव कसं आहे चौकडून दाखवावं म्हणून मग मी काय केलं, कॅमेरा सर्व बाजूंनी फिरवला. तर अशा पद्धतीने माझ्या वडिलांचं गाव आहे. त्यानंतर आम्ही आलो माझ्या चुलत भावाच्या घरी. तर त्याने हा आधुनिक शिमला मिरचीचा प्लांट केलेला आहे आणि म्हणजे कलरच्या मिरच्या येतात याला आणि नुकतेच फळं हे यायला लागले. अजून छोट्या छोट्याच मिरच्या होत्या, तर ही हिरव्याच कलरची मिरची होती. म्हणजे या झाडांना लाल, पिवळ्या अशा पद्धतीच्याच मिरच्या येतात आणि खूप छान मला ही झाडं वाटली. मग मी याची व्हिडिओ काढली.
आम्ही सर्वजण असे पोर्चमध्ये बसले होतो. तर माझ्या चुलत वहिनीने मला खूप मिरच्या पण दिल्या आणि गावाकडची लोकं खूप प्रेमळच असतात. त्यानंतर तिथून आम्ही निघालो घराकडे आणि घराकडे जाताना रस्ता जरा कच्चाच आहे. बघा ना, हे कशी वेड्या बाबीची जे काट्या असतात त्या गाडीला स्क्रॅच पाडतात, त्यामुळे भाऊमध्येच उतरून त्या गाडीला लागू नये म्हणून मोडत होता त्या काट्या फांदी. तर हा आहे गावचा रस्ता. आम्ही आता पोचलोय घरी आणि घरी खरं तर हे आंब्याचं झाड आहे. आंबे पण न्यायचे होते, म्हणजे आज सगळे आंबे तोडायचे होते. खूप मोठे मोठे आंबे झाले. माझ्या चुलत भावाने फोन केला होता की आता आंबे खूप मोठे झाले. आणि आंब्याचं झाड हे तसं 5-7 वर्षापासून याला कैऱ्या छान येतात आणि खूप गोड आहे आंबा खायला. कैऱ्या छोट्याच आहेत पण खायला खूप गोड आहे. त्याची कोई बारीक असते. मस्त आंबा आहे. हा पूस टाईपच आहे, म्हणजे हा पूसच असावा कारण अशीच कोळी उगवलेली आहे आणि तिचं हे झाड झालेलं आहे. आणि माझ्या काकूने त्याचं राखण केलं व्यवस्थित, कारण इथे राहायला कोणी नसल्यामुळे ते कोणी पण तोडून नेतात. तर माझे चुलत भाऊ जे आहेत तर ती सध्या ही सगळी शेती सांभाळतात आणि त्यांचंच हे जनावरांचं आहे चारा. तर अशा पद्धतीने आहे आंब्याचं आणि विहिरीचं झाड. आणि हा असा लूक आहे माझ्या वडिलांच्या घराच्या आसपासचा. आता इथे माझा भाऊ गेट उघडत होता, कारण इथे कोणाचा वापर नसल्यामुळे घर हे बंदिस्तच आहे. थोडंसं गवत वगैरे झालेलं आहे अंगणामध्ये. मागे 6 महिन्यापूर्वी जेव्हा आम्ही आलो तेव्हा खूप मोठं मोठं गवत होतं आणि तेव्हा पावसाळा पण होता, खूप जास्त वाढलेलं होतं. पण यावेळेस तसं काही अवस्था नव्हती. उन्हाळा पण आहे आणि स्वच्छता पण ही वेळच्या वेळी केली जातात. जेव्हा जेव्हा माझे भाऊ येतात त्यावेळेस ते स्वच्छच करतात. मग त्यानंतर भावाने घर ओपन केलं तर घरामध्ये फारशी काही घाण नव्हती, पण कसं बंदिस्त असल्यामुळे आम्ही दरवेळेस आलो की झाडझूड करून जातो. आणि मग आम्ही जेवण आणलं होतं घरूनच बनवून आणि इथे जेवायला छान वाटलं जरा पोर्चमध्ये सर्वांनी जेवण केलं. त्यानंतर माझा चुलत भाऊ, वहिनी ते सर्वजण आंबे तोडत होते, कारण आता आंबे मोठे झालेत ना, ते पडतात पण आणि मग लोणचं त्यानंतर पिकतील पण, सर्वांना खाता येतील त्या हिशोबाने सर्वच आंबे आज तोडायचे होते, म्हणूनच त्यांनी आम्हाला कैऱ्या घ्यायला बोलवलं होतं.
आणि आंबे पण खूप चांगले निघाले. आप्पाही खूप खुश होते त्यांना गावी आणल्यामुळं आणि फ्रेश हवा होती. सर्वजण असे निवांत उन्हाचे असे पोर्चमध्ये बसलेले होते आणि भावाचं चालू होतं काम. मी पण सावलीला बसली होती. माझं आपलं छोट्या छोट्या व्हिडिओ काढायचं काम हे चालूच होतं आणि खूप भारी वाटत होतं गावाकडे येऊन. खरं तर प्रत्येकाच्या आठवणी ह्या गावाकडच्या खूप चांगल्या असतात आणि मला हे घर खूप आवडायचं, कारण प्रत्येक मुलीला वाटतं की आपण कधी दुसरीकडे जाऊच नाही. पण माझे आईवडील जरी माझ्या जवळ असले तरी माझं हे घर, माझ्या ह्या आठवणी, माझा हा रस्ता, जो काही मी इथे प्रवास केला, जे माझं लहानपण गेलं ते खूप छान आणि भारी गेलं. आज तेव्हा खरं तर पैसे नव्हते, पण खूप जास्त सुख होतं असं वाटतं, खूप जास्त आनंद होता. पण आता सध्या सगळं नाईलाज असतो, राहावंच लागतं शहरामध्ये आणि बाहेर, आणि वेळच्या वेळी येणं पण होत नाही. या सुट्ट्यांमध्ये खरं तर आम्ही इकडे येणार होतो राहायला गावी, पण आमचा सर्वांचा टाईम काही मॅच होत नाही, त्यामुळे आम्हाला येता येत नाही. आणि ठरवलं होतं 2-2 दिवस आपण राहूयात जाऊन. त्यानंतर मग इथे फेरीवाला आला आणि त्याची खरेदी करायची म्हणून आम्ही एवढे सगळे घेतले प्रत्येकाला खायला, कारण तो पण उन्हामध्ये ही सगळी विक्री करत होता बिचारा. खूप जास्त ऊन असतं आणि मग भाऊ म्हटलं आपण घेऊयात जास्त, त्यानिमित्ताने त्याची खरेदी पण होईल. आम्ही गेल्यामुळे माझी चुलत भावाची मुलगी, माझ्या काकू हे सर्वच जण आले होते भेटायला. आणि ही शेती आहे बरं का, इथे टोमॅटोची लागवड केलेली आहे सध्या भावाने. ही ड्रॅगन फ्रूट्सची झाडं आहेत. आता आंबे पण सर्व झाले होते तोडून. आसपासचा परिसर हा असा आहे. हे दोन नारळाची झाडं आहे, खूप वर्षापूर्वीची आहे, पण याला अजूनही नारळ येतात आणि खूप उंच उंच गेलेली आहेत ही नारळाची झाडं. आणि पाठीमागे पण एक आंब्याचं झाड आहे. आणि सगळे आंबे आता तोडून झाल्यामुळे ते भाऊ आम्हाला गोण्यांमध्ये भरून देत होता इकडे आणायला. तर एवढे आंबे निघाले सगळे, म्हणजे 5 गोण्या तरी निघाले असतील, 4-5 गोण्या एवढे सगळे आंबे. आणि खूप छान पिकायला पण लागलेली मस्त आणि खायला पण गोडच आहेत हे.
तर अशा पद्धतीने मी सर्व कव्हर करण्याचा प्रयत्न केला. Bye bye. Video आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब.